लोकसभेला आदरणीय पवार साहेबांचं त्या ठिकाणी ऐकलं. साहेबांचा वयाचा विचार करता, साहेबांचा मान लक्षामध्ये ठेवता, साहेबांनी आवाहन केलेलं सुप्रियाच्या करता या काळामध्ये जर असं काही झालं तर ते कुणाला तुम्हाला आवडणार नाही. त्या सगळ्याचा विचार करून तुम्ही पद्धतशीरपणे आमचा कार्यक्रम केला, करेक्ट कार्यक्रम केला. हे आमच्या जयंत पाटलांच्या भाषेत करेक्ट कार्यक्रम. आम्ही पण कार्यक्रम स्वीकारला. त्याचा आपल्याच लोकांनी केला तर न स्वीकारून कुणाला चालतात. त्याच्यामध्ये दुष्यंत तुझं कसं चाललं, त्याच्यामध्ये अनेकांनी म्हणजे त्याचं सहज नाव घेतलं, अनेकांनी काय काय केलं ते बूथ बघितले ना ते लगेच लक्षात येतं. काही बाहेरच्या लोकांनी येऊन बटणं नाही दाबली, नामदेवराव पोपटराव, शेवटी इथल्याच लोकांनी दाबली. वाणेवाडीच्या दाबली असतील, चवणवस्तीच्या दाबली असतील, दी ग्रेट मळशीच्या शिवाजीरावांच्या वाढ तिकडं दाब म्हणजे तिथं दाबली गेली असतील. असं वेगवेगळ्या भागामध्ये झालेलं आहे. काही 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 ठिकाणी मात्र वेगळं त्या ठिकाणी झालं. ठीक आहे. आता मात्र मी हक्कानी पण तुमच्याकडे आलो. मी ज्यावेळेस तुमची आमदारकी स्वीकारली तेव्हापासून जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न केला. मी कुठं आळशीपणा दाखवलो नाही, मी कुठेही कामामध्ये कमी पडलो नाही, मी कुठेही निधी देण्यामध्ये कमी पडलो नाही. माझी एक चूक होत असेल, आता हा निधी देताना आता सरपंचांनी सांगितलं काही कोटी रुपये त्या ठिकाणी निधी आला.